गाडी घेऊन चालले आम्ही दापोलीचा मार्केट फिरवला. हे देखा फेरीवाला आयल्यात, काहीतरी विकावला आणले. काय आणले हो मावशी?
केली.
केळी. आपली गावठी केळी आहेत काय?
<laughs> नाही, दुकानची आहे.
अच्छा अच्छा. सकाळची आहे ना एक सुकटीवाली पण आलती, म्हणजे इकडे आहे ना इकावला पण येतात. हां, आता दुपारी पण येतील,
हो, दुपारी ताजी मच्छी घेऊन येतात ना.
इथे येतात विकायला.
दारावर येतात.
दारोदारी फिरवला. आमच्या आईची आठवण आली मला.
तर मला सुद्धा आठवण झाली, मी सुद्धा जायचो
आम्ही 2 दिवस इकडे जाऊ, अजून उद्याचा एक दिवस काढायचा आहे आणि मग जाऊ गावाला. चला जाऊ जा.
गावचा.
या आप चड्डीवरच फिरते, कारण बोलते आपलंच गाव आहे पण दापोली पण.
शेवटीला गावाकडे जाऊ ना.
बरोबर आहे.
मग
दापोलीमध्ये शिरावच्या आधीच गिमवणीच्या थोडासा पुढे आल्या आणि या एक मच्छीवाली आम्हाला भेटली देखावला. त्यांची बऱ्याच प्रकारचा म्हावरा आहे,
राजा राणी पण आहे
भिलजा, मंदिला, कोलबी, ते काही ढोम्या आणि राजा राणी आणि
आणि सुरमई.
सौंदड आहे, मांदेली, कोळंबी, डोमी, राजा राणी आणि सुरमई.
सुरमा आहे. हा, कुठला म्हावरा आहे हा?
कुठला?
हा म्हावरा कुठला तुमचा?
समुद्राचा.
म्हणजे कुठला तरी गाव असेल ना?
बुरोंडी.
बुरंडीचा आहे ना? मस्त फ्रेश फ्रेश म्हावरा दिसतंय. तुमचं नाव मावशी?
हा, मी पावशे.
तुमचं? तुम्ही पावशे काय? चला
बुरंडीला आम्ही पावशेच असतो.
अच्छा चला.
बुरंडीला पावशेच असतो.
हा ना, चला थोडस पुरशी येऊया, पुढं अजून देखावला भेटेल आपल्याला.
म्हणजे काय? काय? हा, सरनेम.
ते बोर्ड.
या का तिकडं चालू केले आहेत.
हा.
एका उजव्या बाजूला लाडघर आहे, त्यानंतर पन्हाळे काडी आहे 30 किलोमीटर अंतरावर, आणि दापोली फक्त 1.5 किलोमीटर आहेत ना. आणि आता साईडला मस्त मच्छी मार्केट आहे ते का देखूया. आता गाडी येतात पाटणा, चौकात गाडी चालू. अयो हे का आता पण मोठा मोठा म्हावरा आहे.
मच्छीचा फोटो काढता
हे गेदोर ना, गेदोर
हे फोन आला बघ.
वाकट्यात मोठे मोठे कोलवी आहे, चोलट, सुरमई. सुरमई कशी देता ही मोठी?
हा, हजार हजार रुपयाला.
1000 रुपयाला एक.
एक.
आणि गेदर?
गेदर नाही, गेदर पण 800 रुपयाला.
अच्छा, बोंबील पण आहे.
हा, 200.
बोंबलाचो वाटो हा बोंबील आहे.
बोले हे दुकानचे खाया.
बोंबील देखूया जवळची.
हे बोंबील सौंदर्य 200.
भरपूर मावरा तिकडे, बांगडं पण आहेत.
नको रे, आमच्या मग सकाळ.
कुठले तुम्ही? बुरंडी.
मुरंडी मुरंडी.
सगळे बुरंडीवरून आलेला मावरा आहे.
दादा,
तर आपण पुढे जाऊया जीवन, पुढे देखूया चौक आहे आता.
सांभाळ करा मग. बघा.
येता पुरशी.
तेव्हा काढून.
आपले कोलनी मावशात ना मावरा घेवासाठी भरपूर रिक्वेस्ट करत असतात.
हा.
मावरा खपला पाहिजे, त्यांची भरपूर मेहनत असते. तो आता आपण जाऊया सरळ इकडे. मार्केट कथा आहे, आम्ही नवीन आहो पूर्णपणे. इकडे मार्केट कथा आहे तर आपण माहिती नाही. हे का आता फलावाला दिसतात, गाडी आलेल्या आहेत बाहेरची आणि तयारी चालू आहे त्यांची दुकान टाकायची. आता पण मावरा आहे ते का, पण सांभाळून जाता आधी चला. आता पण मावरावाली आहे. ऐशो टप्प टप्पानी मावरावाले बसल्यात. आता पापलेट सुरमाई बरीचशी घेवला पण मंडळी आले, गिऱ्हाईक पण आहे.
फोटो काढ.
हो, फोटो काढलो तर तुम्हाशी घेवला येतील ना मावरा. आता मावरावाली बैसल्या असं दाखवता फोटोवात ना. <laughs> चला पुढचीत नाही, एकदम टप्प टप्प नाही बैसल्यात. तो आपण आता या मुंबई पुणे रोडनी चाललो पुढं.
हा.
जाऊया या दापोली. आता दापोलीमध्ये आम्ही एंट्री करत आहोत. आजूबाजूला ही मस्त मोठी मोठी झाडं आहेत ना, ती मस्त वाटतात. आणि रोड म्हणणं फक्त हे रोड झायलो पाहिजे जरा, खड्डा मोठा मोठा आहेत. ए ट्रॅव्हलर्स मध्ये ते का दुकान टाकले, ट्रॅव्हलर्स मध्ये दुकान टाकलंय, कॅटरिंग सर्व्हिसेस. आणि ह्यो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतलो किती भारी वाटतंय. समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, त्याच्या जवळच शिवाजी महाराजांचं पुतलो बनवलंय. एक मस्त एक ऊर्जा देत. हे दापोली पाचपंढरी ST चाललंय. दापोलीत पहिल्यांदाच फिरताव, मस्त वाटते फिरावला. एक नवीन शहर, आमच्यासाठी नवीन शहर. तुम्ही कदाचित देखलशीव या शहर, पण आमच्यासाठी नवीन आहे. आम्ही पहिल्यांदा फिरताव, जाम भारी वाटतंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक.
आता हतयो रिक्षा स्टँड आहे, महाराष्ट्र रिक्षा चालक सेना दापोली, केळसकर नाका हे रिक्षा नाका आहे. आपण पुढं फिश मार्केटला जाणार आहोत आता. दापोली उत्सव शॉप, आता भरपूर मोठा शॉप दिसतंय या. कपडा, चप्पल जाऊ नंतर टाइम भेटला तर. आता जरा येऊया मार्केट एक्सप्लोर करून. फुलं आणि पाना. हे आता पण रिक्षा लागल्यात. आणि या इकडं दापोलीचा बस स्टॉप, बस स्टँड. दापोलीच्या बस स्टँडला आलो फिरत फिरत सरळ एकदम. इकडं समोर पण बरीचशी दुकानं आहेत, स्वीट मार्ट, चहावाला, खेळण्यांची दुकानं, भवानी स्वीट, बरीचशी दुकानात. आता बस स्टॉपच्या समोर बाईक पण लावलेत जाम गाडी हो. बस स्टॉप भरपूर मोठा आहे दापोलीचा, दापोली बस स्थानक, आणि भरपूर मोठा शहर आहे या तुम्हाला माहीतच असेल. बस स्टॉपच्या अगोदरच जो राईट आहे, तर इथनं राईट मारून गेलो ना सरळ फिश मार्केट आहे. इकडं फिश मार्केट आहे का तिकडे आहे? काका मच्छी मार्केट कुठं आहे? इथून सरळ आहे ना?
हो हो, हे बघा समोर दिसते, वरच्या साईडने जा, खाली नका जाऊ.
हा हा हा, तू काकांना घेतलास ना? काकांनी मस्त रस्ता सांगितला. इकडे पण दुकानात भरपूर. इकडे आता मच्छी मार्केटला आता आम्ही घुसणार जाव. सुरुवातीलाच एक गोरम असं दिसल्यात, यांच्या टोपल्यात गोरम असतात, मस्त टागरीवर झोपून देतात वाटतं. आणि इकडे मच्छी मार्केट आहे, त्याच्या अगोदर हे बोकडाचा मटण, कोंबडीचा चिकन ची शॉप आहेत. आणि ह्यो एक रस्तो पन्हाळगडला रस्ता जाणार हो, मुंबई हायवे कडे. आणि इकडे मार्केट आहे. भांड्यांचं दुकान दे, जरा झूम कर. आता मस्त मात्याच्या भांड्यां म्हणजे मात्याने बनवलेली भांडी भेटतात, चुली आणि भांडी बऱ्याच प्रकारची.
चिकनवाला चिकनवाला
वडापाव म्हणते, वडापाव.
या देखा मार्केट. तर या देखा दापोली फिश मार्केट. आणि 80 समोरची गाडी पण जाम धावतात, इकडनं येतात इकडे जातात. आणि भरपूरसा म्हावरा दिसतोय आपल्याला. सो फिरूया दापोली मार्केट, तिकडशी घुसूया आणि इकडशी बाहेर पडू. आता बराचसा बर्फात म्हावरा मारायची प्रोसेस चालू आहे. या टोपल्यात टोल मासं दिसतात. टोल मासं आता सुका म्हावरा आहे. सर्गो देखा सुको भिलजा. हा वाटा कसा देता भिलजांचा? 50 रुपये वाटा. मस्त बारकी प्लेट. भिलजा मला जाम आवडतात. ढोम्या कोलबी कशी देता? आणि ढोम्या 100 रुपये आहे एवढी. सुरमई आहे, करली आहे. मच्छी जाम कमी मरते ना आता सध्या, म्हावरा कमी मरावं लागले. इकडे बाहेर सुका म्हावरा आहे, सुकाट खारं मासं आणि वाकट्यो. मावशी आता रचावला सुरुवात केलंय. आत्ताच चालू झाले वाटतं मार्केट. तिकडं डालबी दिसतात. मुशी, मुशी भरपूर दिवसांनी दिसली. आणि या खराक पालू मुशी आत दोन. मावशी मुशी कशी देता?
मुशीचं काय ते सांग.
600 रुपयाला एक मोठी मुशी आहे. एक कंडक्टर पण आलेत वाटतं मच्छी घ्यायला. कोमट्या. आणि हा खडक पालू ना, आंबवशी. इकडे टायगर आहे का, जिवंत आहे, हलतय. तर सुरमई, पापलेट, कोलबी. इकडं चोलट आहे. हे एक मोठो मासो आहे आणि एक कोमट आहे. आता बांगडात जीवन सोबत फिरते ना माझ्या. इकडे कोलबी आहे. आणि या सुका मावरा देखा कैसा पॅक केलाय. सुकी मच्छी कोणाची आहे? हे कसे आहेत चोडे?
अर्धा किलो आहे. आणि बोंबील के काय काय भाव आहे? 200 रुपयाचे अर्धा किलो, 100 रुपये पाव किलो. मस्त. आणि आंबाडी आमच्या इकडं मग महाग आहे जरा. सुका म्हावरा इकडे टोलात. हा पॅकिंग पण केले मस्त. इकडे सोललेली कोलबी आहे. मावशी सोलून पण देता हो? हे हलवं कसं देता हो? 500 रुपयाला किती येतील हे सगळा? 500 रुपयाचे दोन येतील. 500 रुपयाचे दोन हलवा. एक बारीक एक मोठं करून ठेवलंय मावशीने, कापून पण देतील वाटतं. इकडे एक मोठं मस्त हलवा आहे. कोलबी आहे, सरगो आहे. हा कोलबीचा वाटा कसा देता? 500 रुपयाला हा वाटा. आणि हे सरगे
जोडी 400.
जोडी
हजारला 6 पेट हो.
1000ला 6 पीस येतील. कमी कर शिव ना,
देव.
नको कमी पण करतील मावशी. इकडं करकंडात,
काय तसं.
करकंड कसं देता?
100 रुपये.
100 रुपयाचा वाटा काढून ठेवला. आणि तिकडे बघूयात तर मावशी कैंचो मावशी तुम्ही बुरंडीचो काय?
बुरंडीचं
सगळा मावरा बुरंडीचा.
बुरंडीचं ना पाचच.
अच्छा मावशी पाच पंढरीतले आहेत.
वाशी
वाशी हवेली माहिती आहे का तुम्हाला?
माणसं असतील ना.
आमचा बंदर वाशी. वाशी वाशी आम्ही वाशीवरून आले हो. तुम्ही कुठल्या? हर्णैला आमची लोक असतात हो होडीवर. हा
इकडे कशाला आला?
इकडे बँजो वाजवायला आलोय आम्ही. आता माकले पण आहात का? माकले कसे देता मावशी? 200 रुपयाला वाटो लावून देतील. सध्या तयारी चालली वाटते. तर मावरा मांडावला सुरुवात झाली. हा कसा देता वाटा? 100 रुपयाचा वाटो. 100 रुपयाला कोलबी दे का? नको नको, येते फिरूनच. हो मार्केटला काय काय मावरा आहे त्या लोकांना दाखवते, म्हणजे लोक घेवायला येतील. हा <laughs> आता पण आता शिंगट्यो, आता शिंगट्यो शिंगट्यो कसे देता? 100 रुपयाने वाटो. मोठे बघूयात मस्त पैकी येते का? आहा. आमच्या इकडे देखावलाच नाही भेटत ऐसे मोठे मोठे बघूया.
बर्फात लेपी मारल्यात आणि आता करली आत. करली कशी देता ही मोठी?
300 250 रुपये.
250 रुपयांनी देशी एक.
200 रुपये.
तर मस्तपैकी मार्केट फिरलंय. बऱ्याचशा कोलीवाड्यात ना मावरा येतं. आडे उतंबर, पाच पंढरी, हर्णै बंदर, बुरेंडी सारख्या ठिकाणाहून मावरा येतं. आणि बरंचसं कोलीवाडा असती ना, तर मला काय आयडिया नाही. जवळ आता आता येऊन माहिती पडलं ते तुम्हाला सांगलं. इकडं जीवना कोलीवाड्यांचो धीरेश आहे. तुला काय वाटतं या मार्केट देखून? यो बोटीवर जात आहे, याला पण आवरला मार्केट. आणि जीवन एक आपल्यासोबत फिरलो. आता इकडे भाजीपाल्यांची दुकानात पुढं मिरची, टोमॅटो, भेंडी. भेंडी कशी आहे किलो? 120 रुपये आहे त्यांचा भाव, दापोलीतली किंमत. आणि तिकडं निंबू आणि पाना आहेत या दुकानात. हा हा. चला, आपला मार्केट फिरावचा होता, आपल्याला फक्त मावराचा मार्केट देखावचा होता, कारण आम्ही कोली आहो. कारण आम्ही कोली आहो. सो आम्हाला हा चल कोली. सो आम्हाला म्हावरा देखावचा होता, दापोलींचा मार्केट देखावचा होता कैसा आहे. तर आम्ही पण देखला, तुम्हाला पण दाखवला. कैसा वाटला आता कमेंट करून नक्की सांगा. आता चाललो आता परत रिटर्न. फिरता अजून आम्ही फिरणार आहोत. आणि या वल्या मावराच्या बाजूलाच असे स्टॉल आहेत छोटे छोटे, ते सुक्या मावरा जाते ते का ते सुकाड. सुकाड कशी देता मावशी? वाटो वाटा आहे, वाटो काढून ठेवलाय. किलोवर नाही विकत? किलो कसा देता?
किलो 500, तुला 400 न्या
घ्या घ्या, चाय घ्या, चाय घ्या तुम्ही.
ही सगळी 1 किलो वर.
मी फक्त माहिती काढायला आलो तुमच्याकडं. हा 1 किलो आहेत, अर्धा किलो.
अर्धा
काय आहे भाव? गोल सोडे. आम्ही जे पाठवतो ना पार्सलनी ते सरळ सोडे असतात, ते गोल सोडे आहेत. यांची किंमत कमी असते. सरळ सोडे, सरळ सोडे असतात ना ते, त्यांची किंमत जास्त असते ना मावशी? हे स्वस्त असतात ना?
ते 1500, ते सरळ सोरांचे 2000.
हां, 2000 रुपये ना. हां, सरळ सोडा बरोबर. त्यांना मेहनत, <laughs> त्यांना सुकवायला पण जाम मेहनत लागते ना सरळ सोडा, कारण ते सरळ करून लावत असतात सुकावर. आणि ते वाकट्यात. आणि बराचसा अजून मार्केट भरलंही नाही. आता मुस्लिम समाजांचं काका पण आहेत, त्यांचा पण दुकान आहे. वाकट्यात बारके बारके. कशा आहेत वाकट्या?
ते 250ला 3 आहे.
3 पॅकेट येतील 250ला. किती आहे वजन यांचा?
पावशे.
पाव किलोचा एक आहे.
जास्त घेतला तर 220 रुपये लागेल आपला, 230 रुपये किलो, 5 किलो घ्याल त्याला.
बोंबील कसा आहे किलो?
एक पेंडी पाहिजे तर 400 रुपये. हे 80 पाव आहे, 100.
खारावलेलं बांगडं पण आहे
हे सफेद
आणि बराच सुका मावरा आहे.
पुण्याला नेणार हो, चांगली तीच नाही सफेद.
इकडं आंबाडकर सुकट आहे. सुकट कशी किलो?
सुकड 80 पाव आहे.
80 रुपये पाव किलो.
पाव घेतला तर 50 रुपये कमी होतात.
अच्छा अच्छा.
280 रुपये 1 किलो आहे.
अंडी पण ठेवले हो इकावला.
हा.
<laughs> बरीचशी दुकान अजून बंद आहेत ते का हे लोक झोपेत ना उठून अजून आयला असतील नाही, कारण ज्यांचा असं धंदो असतं ना ते मस्त आरामात निवांत निघून येतात असतात बरीच लोक. मार्केटच्या एकदम समोरच यो पेट्यो पण आते का, बर्फात मारून लगेच तुम्ही मावरा पण नेऊ शकता. आणि या दुकान पण आत्ता चालू झाला, आम्ही जावाला निघाल्यावर अशी बरीचशी दुकानं आत्ता चालू होती, आम्ही गेल्यावर वाटतं. सकाळचं 10:45 वाजलं तरी पण मार्केट अजून पूर्णपणे ओपन नाही झालंय. हळूहळू दुकानं उघडतात. या बघा, या एरिया आहे ना, या बस स्टॉपच्या समोरचाच चौक आहे, तिथं बस स्थानक आहे. आता लिहिलेलं आहे कणकवली, खेड आणि चिपळूण या साईडला रस्ता जात आहे आणि मुरुड, कर्दे, आंजर्ले या साईडला. सो आम्ही इकडशी आलतो आणि इकडं आतमध्ये गेलेलो. इकडं फिश मार्केट आहे. मार्केट वगैरे फिरून झाल्यावर आम्ही आहे ना आता परत दापोली उत्सवच्या आता तोपल्यावर. यांना दोघांना भरपूर हवस आहे, ते म्हणजे कपडे घेवायची आणि त्यानिमित्ताने आपली व्हिडिओ पण बनल. सो फिरूया. इकडं सगळं चप्पल दिसतात आणि इकडं ladies, gents, T shirt, dresses आणि बरेचसे आतमध्ये वस्तू पण दिसतात. सो घुसूया आतमध्ये. इकडून सुरुवात झाली आहे. हे लेडीज लोकांचं सगळं चप्पल आज कंचो पण घ्या, 100 रुपये फिक्स्ड रेट आहे. दापोली उत्सव. इकडं जेंट्स लोकांचं सँडल आहेत, इकडं चप्पल आहेत. किंमत फक्त लेडीज लोकांच्यावर फिक्स्ड प्राइस 100. सगळं चप्पल का काय. हे काय इकडं पुढं जे चप्पल आहेत ते 150 फिक्स्ड प्राइस. कोणताही चप्पल घ्या, 150 रुपये में मिलेगा. हे छोट्या पोरांचं पण चप्पल आहे तिथे. इकडं शूज आहेत, या साईडला पण शूज आहेत. बरंचसं कपडा आहेत. काही वस्तू आहेत ती विचारून प्राइस घ्यावं लागते. सगळ्याच वस्तूंची प्राइस अशी दिलेली पाहिजे होती, लिहिलेली पाहिजे होती समोरच. इकडं फुल ट्रॅक आहेत आणि इकडं हाफ चड्डी आहेत.
नाही बारकं नाही का एक घेवत होती.
ट्रॅक विचार ना त्यांना, सांगतील ते.
हा. नाही हे असले.
तीन रेषावाले.
3 लाईनवाले आवडतात तुला?
काली काळी ब्लॅक. चार लाईन वाली पण आवडली असती.
ही पण मस्त आहे ना, शायनिंग माराव.
ना.
हे जे ट्रॅक आहेत ते 300 रुपयाला एक. ही प्राइस देखली मी याच्यावरची. ही कितीला आहे?
किंमत नाही त्याच्यावर आहे.
ही 270ला आहे. म्हणजे वेगवेगळ्या ट्रॅकची वेगवेगळी प्राइस आहे. ही 300, ही 270. होई कितीला आहे रे?
हे काम आहे तर काम बोलतो इकडं नाही तो नाही चालते.
खालती प्राइजेस दिलेले आहेत. हे काही हाफ चड्डी 200 रुपयाला एक.
काय शर्ट उचलेलं जीवन आपलं जीवन ना.
जीवननी जी पॅन्ट आता कमरेला लावलंय ती 300 रुपयाला एक आहे.
वेगळं वाटायला लागतं. बारीक नाही.
छोट्या पोरांचं पण ट्रॅक आहेत, टी शर्ट आहेत आणि प्राइस फिक्स आहे. 300पर्यंत, 350, 250पर्यंत हे कपडे भेटतात. बऱ्यापैकी आम्ही चेक केलं, बरंच चेक करायचं बाकी आहे. दापोली उत्सव शॉप योगायोगाने शिरल्यावर चेकिंग चालू आहे. आणि तिकडं बरेचसे वस्तू आहेत, चष्मा, दागिना, हे साधे दागिने, ते वरती डब्बं पण दिसतात. हे घरात लागणारं बरेचसे साहित्य आहे तिकडं. फ्लोअर क्लीनर, आता फंड आत बारक्या पोरांसाठी मस्त पैसे साठवावला. आणि ऐसा मोठा दुकान आहे, तर गलत घालवलं चैनी आहात, हे हेअर बेल्ट आहात, इकडे चाप आहात, लेडीज लोकांचं साहित्य आहे इकडे. आणि आता मस्त कानातलं गलतलं घालावसाठी आहात, मस्त मस्त आहात. हे सगळं लेडीज लोकांचं आहे. आणि आता पण बरंचसं घरात लागणारे वस्तू आहेत, पाणी बॉटल, मग, डब्बे, बरण्या. तर एक ना दापोली उत्सवमधून देखील आम्ही काय काय घेतलं, मस्त एक 350 रुपयाचा व्हाईट टी शर्ट, जीवननी एक पॅन्ट घेतली 300 रुपयाची,
क्वालिटीदार
आणि गिरीशनी पण एक टी शर्ट घेतला.
संपले.
Down shoulder.
ही बॅक साईड आहे वाटतं आणि ही फ्रंट साईड. कितीला या?
340.
340. धन्यवाद. हे काकांचं दुकान आहे.
360 का है, 20-20 रुपये सबने कमी किया.
कमी पण केलं मस्तपैकी, 10-10 20-20 रुपये. आणि खरेदी जायले, जाऊया आता.
चला काका.
ओके, बाय.
हा.
मस्तपैकी मार्केट पण फिरलो आणि या दापोली उत्सव पण फिरलो. आता देखूया अजून काय पुढं फिरावचा मन होतंय काय, कारण डायरेक्ट आम्हाला संध्याकाळी काम आहे, पण आज रात्रभर जागरण आहे आमचा, हलात वाजवायचे आहे. सो दुपारचा आराम पण करावा लागेल. आता 11:30 वाजावला आल्यात, चालल्या दापोलीच्या बाहेर. ऐसा ऐसा सरळ सरळ दापोलीत आल्यासारखा दापोलीमधून काहीतरी खाल्ला पिल्ला पण पाहिजे. सो त्यामुळे आम्ही आता आईस्क्रीम खावायला थोपल्या. आईस्क्रीम नाही, फालुदा पिता, फालुदा.
उपजिल्हा रुग्णालय दापोली.
उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर म्हणजे गाडीवाला आयो काय कसं पण तो पाहत असेल. आणि आता आपली मराठी माणसं सोडून दुसरी पण लोक बरीचशी आहेत जे महाराष्ट्राच्या बाहेरची, त्यांची पण दुकानं भरपूर आहेत. तो आता फालुदा खाता 40 रुपयाचा हाफ ग्लास. महाग वाटतंय मला. दादी मी केस कापलं 170 रुपये आणि आमच्या तिकडे मसलामध्ये 100 रुपयात कापून देतात केस आणि दाढी. तो महाग वाटला मला जरा. हे माझं एक्सपिरियन्स आहे, प्रत्येकाचं वेगळं असतं. या फालुदा खावाला तुम्ही पण. हे काय रिटर्न जाताना या बॅक साईड जाताना आम्ही तिकडची बाजू दाखवलेली आणि ही साईड आता आहे बुरोंडी या साईडला आहे. ते मावरावाले आलते ना बुरोंडीचो, 10 किलोमीटर अंतरावरशी येतात. कोकण कृषी विद्यापीठ पण आहे 1 किलोमीटर. त्यानंतर लाडघर आहे इकडं 6 किलोमीटर. आता पण ताच आहे, त्याचा पण ताच आहे. आणि तिकडं आंजरले, केलशी आणि मुरुड इकडं सरळ रस्तो आहे. त्यांचं किलोमीटर या झाडाच्या पाठीमागं लपल्यात. चला, असं प्रवास संपलाय आमचा फालुदा विलुदा खाऊन. तर पोचू आम्ही.
तर आयलू परत अंजरलीच्या बौद्धवाडीत. सो ऐसं सगळं प्रवास होतो. कैसं वाटलं तर कमेंट करून सांगा. आमच्या गावापासून ते दापोलीपर्यंतचा प्रवासाचा व्हिडिओ अजून पेंडिंग आहे. त्याच्या अगोदर यो व्हिडिओ तुम्हाला देखायला भेटतंय, कारण त्याला एडिट करायचं आहे व्यवस्थित, नंतर तो अपलोड करेन. अगोदर यो देखलो तुम्ही. धन्यवाद. कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अजून आपण इकडचे व्हिडिओ बनवू.